मित्रांनो, असं काय झालं होतं की सुदामरावांनी आपल्याच दोन मुलांना आणि मुलीला कोर्टात खेचले होते. जगावेगळ्या अनोख्या खटल्याची कथा आहे, नक्की बघा. सुदामरावांच्या पत्नी सुभद्राताई यांना दम्याचा त्रास होता आणि सकाळ संध्याकाळ घरातली छोटी मोठी कामं करून त्यांना दमायला व्हायचं. घरात सगळं काही होतं, पैशांची काही कमी नव्हती, नोकर चाकरही होते, पण छोटी मोठी कामं करून सुभद्राताईंना दम लागायचा आणि त्याचा त्रास त्यांना व्हायचा. असेच एके दिवशी अचानक त्यांना दम्याचा खूपच त्रास होऊ लागला आणि म्हणूनच त्यांना सुदामरावांनी दवाखान्यात ॲडमिट केलं. दवाखान्यात त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. सुदामरावांनी मग आपल्या मुलांना फोन करून सांगितलं की आईला ॲडमिट केलं आहे, तिला दम्याचा खूपच त्रास होत आहे. डॉक्टरांनी तिला बायपास सर्जरी देखील तिची करायला सांगितली आहे. त्यामुळे मुलांना तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही लवकरात लवकर इकडे या. मुलांना आपल्या आईचं, तुमच्या आईचं ऑपरेशन लवकरात लवकर करायला सांगितलेलं आहे. सुदामरावांच्या दोन्ही मुलांनी सांगितलं की आम्ही पुढच्या आठवड्यात नक्की येऊ बाबा, असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. पण सुभद्राताईंना अचानकच खूप त्रास चालू झाला आणि डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशनसाठी लागणारा खर्च आणि डिपॉझिट भरायला सांगितलं आणि ऑपरेशन लगेचच करायचं आहे असं सांगितलं. पण नेमकी सुदामरावांकडे एवढा पैसा त्यांच्या अकाउंटवर नव्हता, कारण त्यांच्या अकाउंटवरचा सगळा पैसा त्यांनी त्यांच्या मुलांच्या फ्लॅटसाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी सर्व काही खर्च केला होता. त्यांच्याकडे आता त्यासाठी पैसाच नव्हता आणि डिपॉझिट भरण्यासाठी, ऑपरेशनच्या डिपॉझिट भरण्यासाठी उशीर झाल्यामुळे त्यांचं ऑपरेशन करायचं राहून गेलं आणि त्यातच दुसऱ्या दिवशीच त्यांचा मृत्यू झाला. सुदामरावांना खूप वाईट वाटत होतं की पैसा असून देखील मुलांकडं पैसा असून देखील फक्त डिपॉझिट भरलं गेलं नाही, त्यामुळे आपल्या पत्नीचा मृत्यू झाला आहे. मग त्यांनी मुलांना चांगल्याच प्रकारे खडसवलं आणि कोर्टातच खिसलं. मित्रमैत्रिणींनो, पत्नीच्या मृत्यूनंतर सुदामराव देशमुख नाशिकच्या एका पॉश कॉलनीमध्ये राहत होते, जिथे त्यांचा 5 खोल्यांचा मोठा बंगला आहे. पण त्या बंगल्यामध्ये सुदामराव एकटेच राहत होते. त्यांच्या घरामध्ये अनेक सुखसुविधा होत्या, त्यामुळे त्यांना कोणतेही काम करावं लागत नव्हतं. जेवण बनवण्यासाठी तसेच इतर घरकामासाठी बाई आहे. कुठे जाण्या येण्यासाठी सुद्धा घरामध्ये कारसुद्धा आहे. सुदामराव त्यांच्याकडे सुखसुविधांची तर काहीच कमतरता नव्हती. कमी होती ती फक्त आपल्या हक्काच्या माणसांची सोबतीची. म्हातारपणात जेवढी गरज आपल्या माणसांच्या सोबतीची जी असते तेवढी कोणत्याच वस्तूंची नाही. सुदामरावांना 2 मुले, 1 मुलगी, जावाई, सुना आणि नातवंड देखील आहेत. त्यांचा मोठा मुलगा मोहित पुण्यामध्ये सायंटिस्ट आहे. धाकटा मुलगा रोहित बँगलोरमध्ये खूप मोठा वकील आहे आणि मुलगी आरती मुंबईमध्ये मोठ्या कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे.
सुदामरावांची तिन्ही मुले चांगल्या पदावर कार्यरत आहेत, पण त्या तिघांपैकी एकालाही म्हणजे अगदी आपल्या मुलीलाही आपल्या वडिलांना भेटायला वेळ नव्हता. ती तिघेही आपापल्या कामामध्ये एवढे व्यस्त असत की महिन्यातून एकदा एकदा तेही फक्त 2 मिनटं आपल्या वडिलांशी बोलायचे आणि त्यांची तब्येतीची चौकशी करून झाल्यानंतर लगेचच फोन ठेवून द्यायचे किंवा कट करायचे. सुदामरावांनी कितीतरी वेळा मुलांना सांगितलं होतं की तुमची आई गेल्यापासून मला एकट्याला इकडे अजिबात करमत नाही, रिकामं घर खायला उठते. जोपर्यंत तुमची आई घरी होती तेव्हा म्हातारपणात वेळ कसा जात होता हे समजत नव्हतं, पण आता एकट्याला दिवस सरता सरत नाहीत. कधीकधी मनात येतं की आपल्या मुलांकडं, सुना नातवंडांकडं जावं आणि त्यांच्यासोबत आपलं राहिलेलं आयुष्य जगावं. पण एकही मुलगा, सुदामरावांचा एकही मुलगा आपल्या वडिलांच्या बोलण्याकडे, दोघेही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हता, दुर्लक्ष करत होते. दोघे वडिलांचे बोलणे एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे. एके दिवशी सुदामराव त्यांच्या अंगणातल्या बागेत एकटेच बसून चहा पित होते. आज त्यांना आपल्या बायकोची खूपच आठवण येत होती, कारण आज त्यांच्या पत्नीला जाऊन 2 वर्ष पूर्ण झाली होती. ही 2 वर्ष त्यांनी एकट्यानेच एवढ्या मोठ्या घरात राहून काढली होती. तिन्ही मुले जेव्हा त्यांच्या आईचं निधन झालं होतं तेव्हा देखील 4 दिवसांची सुट्टी घेऊन आले होते आणि बरोबर 4 दिवसानंतर पुन्हा परत एकदा वडिलांना एकटं सोडून तिघेही परत गेले होते. जाताना एका मुलीनेही वडिलांचा 4 दिवसांसाठी देखील सोबत घेऊन गेले नाही. त्यानंतर मागच्या वर्षी आईच्या पहिल्या वर्ष श्राद्धाला देखील एकही मुलगा किंवा मुलगी त्यांना भेटायला आले नव्हते. कामामुळे वेळही नाही असं त्यांनी वडिलांना स्पष्ट शब्दात सांगितलं होतं. मुलांकडे स्वतःच्या कामाशिवाय वेळ नव्हता. सुदामराव तिथे बसून विचार करत होते. ते मनात म्हणाले की सुभद्रा, तू जेव्हा माझ्यासोबत राहत होतीस तेव्हा हा बंगला किती गजबजल्यासारखा वाटायचा होता. याच बंगल्यामध्ये आपली मुलं लहानाची मोठी झाली, त्यांची लग्न झाली आणि आता आपली मुले स्वतःच्या संसारामध्ये, नोकरीमध्ये व्यस्त आहेत आणि तू सुद्धा मला अर्ध्यावर सोडून निघून गेलीस. कमीत कमी म्हातारपणापर्यंत तरी तू मला सोबत द्यायला हवी होतीस, दिली असतीस. पण आपल्या पत्नीच्या आठवणीमध्ये त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. सुदामराव उठले आणि त्यांच्या खोलीत जाऊन आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहत उभे राहिले. त्यांच्या मनात विचार आला की आज जर माझी पत्नी जिवंत असती तर मी असा निराधार झालो नसतो, तिच्याशी मन मोकळेपणाने बोलू शकलो असतो, उरलेलं आयुष्य आनंदाने जगलो असतो.
पण आता जगावंसंच वाटत नाही. मुलंही विचित्रसारखी वागतात माझ्याशी. असा विचार करून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. सुदामराव बाजूच्या पलंगावर बसले. म्हातारपणामध्ये एकट्याने आयुष्य जगणं खूप कठीण असतं असं त्यांना वाटत होतं. ते मनात म्हणाले, मला तर माझं आयुष्य खूप जड झालं आहे. कमीत कमी माझ्या मुलांनी माझ्याशी बोलावं, माझी विचारपूस करावी, मला भेटायला यावं, यापेक्षा जास्त माझी काही अपेक्षा नाही. मला फक्त एवढंच वाटतं की माझ्यासाठी माझ्या मुलांनी थोडासा वेळ काढावा, इकडे 4-8 दिवस माझ्यासोबत राहावं किंवा रोज 5-10 मिनटं तरी माझ्याशी फोनवर बोलावे. पण नाही, माझी मुले माझ्यासाठी एवढा सुद्धा वेळ काढू शकत नाही. असा विचार करत सुदामरावांनी फोन उचलला आणि आपल्या दोन्ही मुलांना फोन लावला. त्यांनी आधी मोठ्या मुलाला म्हणजे मोहितला फोन लावला. पण तो म्हणाला, बाबा मी नंतर बोलतो, खूप महत्त्वाची मीटिंग चालू आहे. असं बोलून त्याने फोन कट केला. नंतर त्यांनी धाकट्या मुलाला रोहितला फोन केला. तो म्हणाला, बाबा कामाचा खूपच लोड आहे हो, एका केस संदर्भात स्टडी करतोय मी, काही महत्त्वाचं बोलायचं असेल तर मेसेज करा, मी फ्री झाल्यावर तुम्हाला कॉल करेन. असे बोलून त्यानेही फोन कट केला. दोन्ही मुलांनी देखील वडिलांना बोलण्याची संधीच दिली नाही. त्यानंतर मग त्यांनी आपल्या मुलीला आरतीला फोन लावला. तिने तर पहिल्यांदा फोन घेतलाच नाही. त्यामुळे सुदामरावांनी तिला पुन्हा कॉल केला. तेव्हा ती म्हणाली, बाबा आता कॉलेजमध्ये एक्झाम चालू आहेत आणि मी ड्युटीवर आहे, चेकिंग करावी लागते, मी तुमच्याशी पुन्हा बोलेन. असं बोलून मुलीने देखील फोन कट केला. मुलीने आणि मुलांनी देखील नंतर फोन करू असं सांगून फोन कट केला होता. पण एक आठवडा झाला तरी देखील त्यांच्यापैकी एकानेही वडिलांना फोन केला नाही. कारण खरंच त्या मुलांकडे वडिलांसाठी वेळच नव्हता. मुलांना जो काही थोडाफार वेळ मिळतो तो वेळ ते तिघेही आपल्या बायको मुलांसोबत व्यतीत करतात. पण त्यांना वडिलांची काळजी घेणं, त्यांचा सांभाळ करणं हे देखील त्यांचं कर्तव्य आहे ना, याचा जणू त्यांना विसरच पडला होता. त्यानंतर 10 दिवसांनी सुदामरावांनी पुन्हा आपल्या दोन्ही मुलांना पहाटे 5 वाजता फोन केला. त्यांनी आधी मोहितला फोन केला आणि म्हणाले, अरे मोहित, ह्या वेळेस तू तरी फ्री आहेस ना? सकाळी पहाटे 5 वाजता, म्हणजे पहाटे 5 वाजता तर तू ऑफिस सुद्धा नसतं तुझं. तेव्हा तो म्हणतो, बाबा तुम्हाला काही समजतं की नाही? काल दिवसभर मी ऑफिसमध्ये काम करून मी थकलो आहे, त्यामुळे जरा निवांतपणे झोपावं म्हटलं तर तुम्ही पहाटे पहाटे फोन केला आहे. कशासाठी केली माझी झोपमोड बाबा? काही कळत नाही बघा बाबा बाबा तुम्हाला. तुमचे काय, तुम्ही दिवसभर आरामात घरात बसून असाल. हे बघा, काही महत्त्वाचं बोलायचं असेल तर मेसेज करा, मी कॉल करेन तुम्हाला नंतर. असं बोलून त्याने फोन ठेवला.
मुलाचे असे कडवट प्रकारचे बोलणे ऐकून सुदामरावांना खूपच राग आला. काही वेळाने त्यांनी रोहितला फोन केला. तो म्हणाला, बाबा ही काही वेळ आहे का फोन करायची? तुम्ही माझ्या झोपेचं खोबरं केलं आहे. सोपानराव म्हणतात, अरे दिवसभर तुम्ही बिझी असता, त्यामुळे ह्यावेळेस तरी मला तुमच्याशी निवांतपणे बोलता येईल असं वाटलं म्हणून मी फोन केला आहे. तो म्हणतो, आता सांगाल का कशासाठी फोन केला होता ते? एवढं कसलं महत्त्वाचं काम होतं म्हणून तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी माझी झोपमोड केलीत बाबा. सुदामराव म्हणाले, बाळा मी म्हणत होतो की पुढच्या महिन्यामध्ये दिवाळी आहे. तुमच्या आईला जाऊन 2 वर्ष झाली, तेव्हापासून तुम्ही दोघेही एकदाही काही सणाला तिकडे आले नाहीत. अरे सुना नातवंड घरात नसतील तर सणवार सुनं सुनं वाटतं रे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही सर्वजण यावेळेस दिवाळीला मुलांसह आपल्या घरी यावं. आपण सर्वजण मिळून दिवाळी साजरी करू. हे ऐकून रोहित मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा हे क्षुल्लक कारणासाठी तुम्ही एवढ्या सकाळी 5 वाजता फोन केलात? आणि एक सांगा, तुम्ही मला न विचारता स्वतः सगळं कसं काय ठरवता हो? म्हणजे तुम्ही असा विचारच कसं केलात की मी दिवाळीला तिकडे घरी येईन म्हणून? हे बघा, इकडे एका मोठ्या सोसायटीमध्ये माझा फ्लॅट घेतलेला आहे आणि माझ्या नवीन घरामध्ये माझी पहिलीच दिवाळी आहे बाबा, त्यामुळे मी नाही येऊ शकणार. यावर्षी मी माझ्या घरामध्ये नवीन फ्लॅटमध्ये दिवाळी साजरी करणार आहे. पुढच्या वर्षी बघू, पुढच्या वर्षी येऊ आम्ही तिकडे, मग आपण त्या घरी दिवाळी साजरी करूया. तुम्ही दादाला विचारा, जर तो आला तर ठीक आहे. असे बोलून त्याने फोन कट केला. रोहित एवढा बोलला पण बाबांना म्हणाला नाही की बाबा तुम्हीच इकडे या, मी तुम्हाला न्यायला येईन, आपण सर्वजण दिवाळी साजरी करू. बिचारे सुदामराव नाराज होतात आणि मग पुन्हा मोठ्या मुलाला फोन करून विचारतात, मोहित, अरे रोहितला यायला जमणार नाही असंच त्याने सांगितलं आहे, मग तू तर येशील ना? तुला तर प्रॉब्लेम नाही ना इकडे यायला? तेव्हा मोहित म्हणाला, माझ्या ऑफिसमध्ये दिवाळीला जास्त सुट्ट्या नाहीत बाबा, मला फक्त 2च दिवसांची सुट्टी आहे आणि ह्या 2 दिवसांच्या सुट्टीमध्ये मी तिकडे कसं काय येऊ शकतो? प्रवासातच 2 दिवस जातील, त्यामुळे माझा नाईलाज आहे, त्यामुळे मी सुद्धा तिकडे नाही येऊ शकणार बाबा. सुदामराव पुन्हा नाराज झाले आणि त्यांनी त्यांचा फोन रागाने सोफ्यावर फेकला आणि मग आपली काठी घेऊन बाहेर फिरायला निघून गेले. आज त्यांना आपल्या दोन्ही मुलांचा खूपच राग आला होता. एकही मुलाला वडिलांची काहीच काळजी नव्हती. आपले वडील एकटेच घरी असतात, त्यामुळे त्यांना जाऊन भेटावं, आपल्या म्हाताऱ्या वडिलांची तब्येतीची चौकशी करावी असं विचारणे त्यांना जणू काही गरजेचंच वाटत नाही. ते मनात म्हणाले, अरे माझ्यासुद्धा काही इच्छा आहेत की नाही?
मलाही माझ्या नातवंडांना भेटावंसं वाटते, त्यांच्यासोबत राहावंसं वाटते आणि त्यांच्याकडे माझ्यासाठी एकही दिवसाचा वेळ नाही. ते एका नाना नानी पार्कमध्ये गेले आणि तिथे एका बेंचवर बसले. बराच वेळ सुदामराव बेंचवर बसून होते. तेव्हा त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली आणि ते मनात म्हणाले, आरतीचं मी समजू शकतो, ती सासरी राहते, घरकाम नोकरीमुळे तिला भेटता येत नसेल. पण मोहित आणि रोहितचं काय? दोघेही कामामुळे जमत नाही अशी कारणं सांगतात. बरं ठीक आहे, त्यांना खूप कामं असतात, त्यामुळे ती इकडे येऊ शकत नाही. मुलांकडे वेळ नाही म्हणून काय झालंय, माझ्याकडे तर वेळच वेळ आहे, त्यामुळे मी तर त्यांच्याकडे जाऊ शकतो ना. असा विचार करून त्यांच्या चेहऱ्यावर चमक येते. मग ते घरी येतात आणि आपल्या मुलांना फोन लावतात आणि आधी मोहितला फोन लावून म्हणतात, बाळा मी काय म्हणतो, तुझ्याकडे सुट्ट्या नाहीत तर तुला वेळ नाही तर मग मीच येतो तुझ्याकडे. मोहित म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्ही या आणि पण येताना तुमच्यासोबत तिकडून एक स्वयंपाकी आणि तुमची सेवा करण्यासाठी एक सेवक घेऊन या. माझे तसं घर 4 रूमचं आहे, पण एकही रूम रिकामी नाही आहे बाबा. जवळच्या सोसायटीमध्ये माझे एक 2 BHKचा फ्लॅट आहे, तिथे मी तुमची खाण्यापिण्याची व्यवस्था करेन. त्यामुळे सांगतो की तुमच्यासाठी एक जेवण बनवणारा कुक आणि तुम्हाला औषधं गोळ्या देण्यासाठी, तुमची काळजी घेण्यासाठी, तुमच्याकडे लक्ष ठेवण्यासाठी एक केअरटेकरला पण घेऊन या. कारण माझ्याकडे तर एवढा वेळ नाही की मी तुमच्याकडे लक्ष ठेवेन किंवा तुमची काळजी घेऊ शकेल यासाठी. मोठ्या मुलाचं बोलणे ऐकून सुदामराव तर आश्चर्यचकित होतात आणि विचार करतात, जर मुलाकडे जाऊन सुद्धा वेगळ्या फ्लॅटमध्ये राहायचं तर त्यापेक्षा मी इथेच माझ्याच घरी ठीक आहे ना. तिकडे जाऊन सुद्धा नातवंडांसोबत मुलांसोबत राहू शकत नाही तर कमीत कमी मी माझ्या घरामध्ये माझ्या पत्नीच्या आठवणीमध्ये राहू शकतो. त्यांनी काही न बोलता फोन ठेवून दिला. पण आज त्यांना त्यांच्या दोन्ही मुलांचा खूपच राग आला होता आणि त्यांचा राग एवढ्या लवकर शांत होणारा नव्हता. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलांना धडा शिकवण्याचाच निर्णय घेतला. ते मनात म्हणाले, मुले असे कोणत्या पदावर पोहोचले आहेत, कोणत्या एवढ्या मोठ्या पदावर पोहोचले आहेत की ज्यामुळे त्यांच्याकडे आपल्या म्हाताऱ्या वडिलांसाठी एक दिवससुद्धा वेळ नाही. माझ्या पत्नीला जाऊन 2 वर्ष झाली, पण एकदाही दोन्हीही मुलं मला येऊन भेटली नाहीत. त्यांनी माझी साधी तब्येतीची चौकशीसुद्धा केली नाही, फोन देखील करत नाहीत. पण आता असं नाही चालणार. माझ्या पत्नीच्या दवाखान्यात ॲडमिट करण्याच्या वेळेसही त्यांनी तसंच केलं.
ज्याप्रमाणे लहानपणी आईवडील मुलांचं संगोपन करतात, चांगलं शिक्षण देऊन त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करतात, आपली सर्व कर्तव्य पार पाडतात, त्याचप्रमाणे मुलांनी आपल्या आईवडिलांचा सांभाळ करावा आणि आपली कर्तव्य पार पाडावीत. पण आजकालची मुलं मोठी झाल्यावर आपली जबाबदारी झिडकारून टाकतात. त्यामुळे सुदामरावांनी आज असं पाऊल उचललं की ज्याची चर्चा प्रत्येक ठिकाणी व्हायला लागली होती. कारण सुदामराव आपल्या मुलांविरुद्ध कोर्टामध्ये पोहोचले होते आणि आज एक म्हाताऱ्या बापाने आपल्याच मुलांविरुद्ध कोर्टामध्ये तक्रार दाखल केली होती. प्रत्येकजण या केसबद्दल ऐकून आश्चर्यचकित होत होता. अखेर सुदामरावांचं आपल्या मुलांबरोबर असं काय भांडण झालं होतं ज्यामुळे त्यांनी आपल्याच मुलांवर केस दाखल केली होती? हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. जज साहेबसुद्धा अशी वेगळी केस पाहून दंग झाले होते. त्यांनी सुदामरावांना विचारलं, तुमची तुमच्या मुलांबद्दल काय तक्रार आहे? तेव्हा ते म्हणाले, मला माझ्या दोन्ही मुलांकडून दर महिना स्वखर्चासाठी पैसे आणि त्यांचा मला वेळ हवा आहे. यावर जज साहेब म्हणाले, तो तुमचा अधिकार आहे, यासाठी कोर्टात केस दाखल करण्याची काय गरज होती? तेव्हा सुदामराव म्हणाले, माझ्याकडे पैशांची काही कमतरता नाही, पण तरीही मला माझ्या मुलांकडून पैसे पाहिजेत. मग त्यांनी मला पैसे कमी देऊत किंवा जास्त, ही त्यांची मर्जी. माझी पत्नी तर केवळ फक्त दवाखान्यात डिपॉझिट न भरल्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्याला परत पूर्णपणे माझी मुलंच कारणीभूत आहेत. हे जर त्यांनी वेळेवर केलं असतं, डिपॉझिट वेळेवर भरलं असतं, तर तिचं ऑपरेशन वेळेवर झालं असतं आणि ती ह्या जगात आमच्यासमोर आमच्याबरोबर आनंदाने जगली असती. आणि आता माझ्या पत्नीच्या मृत्यूनंतरही मुलं माझ्यासाठी वेळ देऊ शकत नाही. मुलांनी आईला गमावले तरी त्यांची अक्कल आली नाही त्यांना. आणि आत्ताही त्यांना माझ्यासाठी सुद्धा द्यायला त्यांना वेळ नाही, फोनवर बोलायला वेळ नाही. अरे त्यांच्या लहानपणी त्यांचे हट्ट पुरवताना आम्ही जीवाचं रान केलं आणि आत्ता त्यांना आमच्यासाठी वेळ नाही. सगळीच तरुण पिढी तशीच. हे कुठेतरी थांबायला हवं. आम्हालाही आमचे हक्काचे पैसे आणि मुलांचा वेळ हवा आहे आणि तो आम्हाला मिळायलाच हवा. मुलांना त्यांच्या चुका समजतच नाहीत. घरातील अडगळीचं सामान समजतात, जुनं फर्निचर समजतात. जुनं फर्निचर. लाज वाटायला पाहिजे त्यांना. असा कसं ते विचार करू शकतात? म्हणूनच शेवटी मला त्यांना कोर्टात खेचून त्यांना त्यांची कान उघडणी करायची वेळ आली आहे आता माझ्यावर. आणि म्हणून कोर्टात त्यांनी आमच्या हक्काचे पैसे मुलांनी आम्हाला द्यावे अशी मागणी कोर्टात मी करतोय. माझे एवढंच कोर्टाकडे मागणं आहे की मुलांनी यापुढे दरवर्षी माझ्याकडे यावं आणि माझ्या हक्काचे जे पैसे आहेत, जे मी त्यांना लहानपणापासून सांभाळलं, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या व्यवसायासाठी जो काही खर्च केला आहे, ते माझ्या हक्काचे पैसे मला हवेत आणि ते हक्काचे पैसे त्यांनी देण्यासाठी प्रत्येक वर्षी माझ्याकडे यावं. त्यांनी माझ्यासाठी थोडा तरी वेळ काढावा आणि माझी भेट घेऊन त्या हक्काचे पैसे मला परत द्यावेत, बस एवढीच माझी मागणी आहे. जज साहेब सुदामरावांचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, सुदामराव, जर तुमच्याकडे पैशांची काही कमी नाही तर मग तुम्हाला तुमच्या मुलाकडून पैसे का हवे आहेत? तेव्हा सुदामराव जज साहेबांना म्हणाले, तुम्ही माझ्या दोन्ही मुलांना कोर्टात बोलवाल का? मोहित आणि रोहित दोघे कोर्टात हजर झाले. दोघे कोर्टात हजर झाले. जज साहेब त्या दोघांनाही म्हणाले, तुमच्या वडिलांना तुमच्याकडून दर महिना खर्चासाठी पैसे हवे आहेत आणि तुम्ही पैसे जास्त द्या किंवा कमी द्या, त्याने त्यांना काही फरक पडणार नाही, पण पैशांसोबत तुमचा वेळही मला हवा आहे असं तुमचे बाबा म्हणतात. तेव्हा त्याचा मोठा मुलगा आश्चर्यचकित होऊन आपल्या बाबांकडे पाहतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही असे कसे करू शकता? केवळ पैशांसाठी कोर्टात आमच्या विरुद्ध केस दाखल केली. धाकटा मुलगा म्हणाला, जज साहेब, माझे बाबा खूप श्रीमंत आहेत. त्यांच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, घरात प्रत्येक कामासाठी मेड आहे, सर्वंट आहेत, त्यांना काही कमी नाही आहे. तरी त्यांनी असं का केलं हे मला समजत नाही आहे. तुम्ही बाबांनाच विचारा की त्यांनी असं का केलं. तेव्हा सुदामराव जज साहेबांना म्हणाले, तुम्ही माझ्या मुलांना सांगा की त्यांनी मला दर महिन्याला प्रत्येकी 10,000 रुपये द्यावे आणि तेही स्वतःच्या हाताने, आणि त्यांना ते पैसे मला वेळच्या वेळी द्यावे लागतील. तेव्हा जज साहेबांनी मुलांना सांगितलं की कोर्ट तुम्हाला असा आदेश देत आहे की तुम्ही दोघांनी दर महिना तुमच्या बाबांना प्रत्येकी 10,000 रुपये उशीर न करता प्रत्येक महिन्याच्या महिन्याला वडिलांच्या हातामध्ये द्यायचे आहेत. तेव्हा दोन्ही मुलं कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे दर महिन्याला आपल्या म्हाताऱ्या वडिलांना आपल्या हाताने 10,000 रुपये देण्यासाठी तयार होतात, यायला तयार होतात आणि मग केस तिथेच रफादफा होऊन जाते. पण असं काय कारण होतं की ज्यामुळे सुदामराव यांनी आपल्या मुलांविरुद्ध कोर्टात केस दाखल केली करून दरमहा 10,000 रुपये मागितले. केस संपल्यानंतर जेव्हा सुदामराव कोर्टातून बाहेर यायला लागले तेव्हा जज साहेबांनी सुदामरावांना थांबवून विचारलं की तुम्हाला वाईट वाटत नसेल तर मी तुम्हाला एक विचारू शकतो का? तुम्ही खूप श्रीमंत आहात, तर मग मुलांकडून फक्त 10,000 रुपये का मागत आहात? तेव्हा सुदामराव हसत म्हणाले, 2 वर्षांपूर्वी माझ्या पत्नीचा मृत्यू झाला. तेव्हापासून मी एकटाच इथे नाशिकमध्ये राहतो. ह्या 2 वर्षात मी खूप एकटा पडलो, पण मुलांनी मी जिवंत आहे की मेलो याची साधी चौकशी देखील केली नाही. ते दोघे महिन्यातून एकदा फोन करायचे, मी हॅलो बोलेपर्यंत फोन कट झालेला असायचा.
साहेब, मला माझ्या मुलांना पाहायचे होते. मी तर माझ्या मुलांचा चेहरा पाहण्यासाठी आतुर झालो होतो. माझे दोन्ही मुलं आपल्या कामामध्ये एवढे व्यस्त आहेत की त्यांना आपल्या वडिलांना भेटण्यासाठी वेळच नाही. 2 वर्ष झाले मी माझ्या मुलांना चांगले भेटलेलोही नाही आणि ना त्यांच्याशी माझं फोनवर चांगल्या पद्धतीने बोलणं देखील झालं आहे. खरं तर माझ्या माझ्या मुलांवर प्रेम देखील आहे, म्हणूनच त्यांच्यावर मी हे केस केली आहे. कारण या केसमुळेच माझी मुलं मला जेव्हा दर महिन्याला 10,000 रुपये द्यायला येतील तेव्हा मी त्यांना डोळं भरून पाहू शकन आणि तेही मला डोळे भरून पाहू शकतील, भेटू शकतील आणि त्यांना पाहून मला खूपच आनंद होईल. तसे तर माझ्या मुलांकडे वेळ नाही असे ते म्हणतात, पण आता कोर्टाचा आदेश मान्य करण्यासाठी आणि मला पैसे देण्यासाठी तर त्यांना यावंच लागेल. तेव्हा मुलांना प्रत्यक्ष पाहून माझ्या मनाचं समाधान होईल. त्या वृद्ध वडिलांचे मुलांबद्दल असलेले प्रेम पाहून जज साहेबांच्या डोळ्यात अश्रू आले आणि ते सुदामरावांना म्हणाले की हे जर तुम्ही आधीच सांगितलं असतं तर मी तुमच्या दोन्ही मुलांना वडिलांकडे लक्ष देत नाही, आईचकडे लक्ष दिलं नाही, वडिलांचा सांभाळ चांगल्या पद्धतीने करत नाहीत, मुले वडिलांची जबाबदारी उचलण्यास नकार देतात, या गुन्ह्याखाली त्या दोघांना शिक्षासुद्धा होऊ शकली असती. तेव्हा सुदामराव म्हणाले, तुम्ही जर त्यांना शिक्षा दिली असती तर हे माझ्यासाठी सुद्धा खूप दुःखद बातमी असती, कारण खरंच माझं माझ्या मुलांवर देखील खूप प्रेम आहे आणि मला असं अजिबात वाटत नाही की माझ्यामुळे माझ्या मुलांना अशी कोणत्याही प्रकारची शिक्षा मिळायला हवी, की माझ्या मुलांना जरासुद्धा त्रास झालेला मला पाहणार नाही. तेव्हा जज साहेब म्हणाले, तुम्ही खरंच एक आदर्श वडील आहात. जज साहेबांचे बोलणे ऐकून सुदामराव म्हणाले, जी मुलं आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करतात, त्यांना आपला वेळ देत नाही, त्यांचा सांभाळ करत नाही, त्या प्रत्येक आईवडिलांनी मुलांवर अशी प्रकारची केस दाखलच केली पाहिजे. मोहित आणि रोहित दोघेही मनापासून वडिलांची माफी मागतात आणि त्यांना सांगतात की मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाहीत बाबा. आईच्या बाबतीत जे काही घडलं ते तुमच्याबाबत आम्ही कधीही घडू देणार नाही. ती आमची फार मोठी चूक होती, त्यातून आम्ही सुधारलो नाही, पण आता कोर्टाने जो आदेश दिलाय तो आम्हाला मान्य आहे. आता अशी चूक होणार नाही. आम्ही तुमच्याबाबत तुमची प्रत्येक ठिकाणी आम्ही काळजी घेऊ, तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला भेटायला येत जाऊ, तुम्हाला कधीही अंतर देणार नाही. मग शेवटी सुदामरावही मोठ्या मनाने त्यांना माफ करतात. मित्रांनो, या कथेवरून आपण हा बोध घेतला पाहिजे की आपण आयुष्याच्या धावपळीमध्ये पैसे कमवण्यामध्ये एवढेही व्यस्त होऊ नये की आपल्याला आपल्या कुटुंबाकडे, आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांकडे लक्ष देण्यासाठी, त्यांच्याजवळ बसण्यासाठी सुद्धा आपण वेळ काढू शकणार नाही, त्यांना भेटायला वेळ काढू शकत नाही, हे तर चुकीचंच आहे ना. त्यामुळे प्रत्येक मुलाने प्रत्येक मुलाने आईवडिलांना कधीही एकटं सोडू नये, त्यांची काळजी घ्यावी, त्यांना दुखावू नये. शेवटी एकच म्हणेन की आईवडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आईवडिलांना मात्र सोडू नका. म्हाताऱ्या आईवडिलांची फक्त मुलांकडून एवढीच इच्छा असते की त्यांनी घरात आल्यावर फक्त त्यांना विचारा, बाबा तुम्ही कसे आहेत, आई तू कशी आहेस, तुझी तब्येत बरी आहे ना? फक्त एवढीच तर अपेक्षा असते की प्रत्येक वेळेस पैसाच पाहिजे असं काही नाही आहे. आणि आजकालच्या मुलांना फक्त यासाठी वेळ नाही आहे, तर मग काय वडिलांनी मुलांना कोर्टात खेचू नये? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सुदामरावांनी आपल्याच मुलांना कोर्टात खेचले याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर Marathi 7 Star या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.